या नाहीतर जागा सोडा, काय?
नाही, आता ते काय नवनीत राणा कुठून लढून आल्या, कुठे गेल्या, तो इतिहास सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्या कोणाच्या भरोशावर आल्यात, कोणाच्या आश्रयानं आल्यात, कोणाच्या मतदानाने त्या निवडून आल्यात आणि कोणाचं नाव घेऊन आल्यात. आता ठीक आहे, बदल राजकीय महाराष्ट्रातील परिस्थिती अशी झाली की सोयीचं राजकारण, सत्तेचं राजकारण, सत्तेसाठी वाटेल ते, अशा पद्धतीचं एक घाणेरडं राजकारण आलं आहे. राजकारणावरचा विश्वास आहे तो डळमळीत झालेला आहे. हे जे दलबदलूपणा आहे, पक्षफोडे आहेत, माणसाचा विश्वास एक राजकारणाचं एक महत्त्व होतं किंवा एक डिग्निटी होती, ती सगळी घालवण्याचं काम महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या राजकारण्यांनी केलेलं आहे. म्हणून कालपर्यंत जे 70,000 कोटीचा भ्रष्टाचार म्हणून हिनवलं जायचं तेच आता सत्ताधाऱ्यांच्या मांडीवर बसून त्यांना घास भरवला जातो. तर यातून नैतिकता, नीतिमत्ता ही तळास गेलेली आहे, कुठे राहिलेली नाही. तर त्यामध्ये राणांची भूमिका जी आहे ती पूर्वी कोणता नारा द्यायचे, आता कोणता नारा देतात. आता तर त्यांना माझी ईश्वराला प्रार्थना आहे की प्रभू रामचंद्र आणि बजरंगबली त्यांचं रक्षण करो आणि त्या सुरक्षित त्या ठिकाणी राहोत, एवढी मागणी मी करतो आहे.
भाऊ, कोल्हापूर लोकसभेसाठी सरप्राईज उमेदवार असू शकतो असं सतेज पाटलांनी विधान केलं आहे, काय सांगाल?
नक्कीच असं आहे की कोल्हापूर आमची जागा आम्ही लढवणार आहोत. मी कोल्हापूरची जागा आणि ते एकूण जिल्ह्यातील आमच्या आमदार संख्या आणि एकूण पाहिल्यानंतर शेवट हे आम्ही लढवायची आमची इच्छा जरी असली तरी इंडियाच्या बैठकीमध्ये कोल्हापूरची जागा कुणाला द्यावी हे आत्ता आमच्या बैठका आहेत. 11 तारखेला सुद्धा आमची एक बैठक आहे, त्यानंतर दिल्लीतही आत्ता एक बैठक झाली, त्यामध्ये हा निर्णय होईल. महाराष्ट्रातील एकूण वातावरण आमच्या आघाडीला पोषक आहे. आत्ताचा सर्वे जो सांगतो आहे तो 30च्या पलीकडे जागाचं सांगतो आहे, त्यामुळे ती निश्चितच चढाओढ आहे. ज्यावेळेस फेवरेबल वातावरण असतं त्यावेळेस स्पर्धकही खूप मोठ्या प्रमाणात येतात आणि स्पर्धा असते. पण कोल्हापूर ही जागा आमच्यासाठी पोषक आहे असं आमचं मत आहे. आणि बंटी पाटील एक आमचे सक्षम नेते तिकडे काम करणारे आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये नक्की आम्हाला यश मिळेल ही अपेक्षासुद्धा आहे.
तळ कोकणात नारायण राणेंना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता असताना उदय सामंतांनी आपल्या भावासाठी फिल्डिंग लावली आहे.
नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आता तीन तिगाडा आणि तो सब काम बिगाडा असं चाललेलं आहे. त्यामुळे ते कोणी काही म्हणू दे ट्रिपल इंजिन वगैरे, पण ते ट्रिपल इंजिन कधीच नसतं. फार तर दोन इंजिन ठीक असतात की मागे पुढे जाऊन धक्का मारायला. तर तिसरा आला की ते डबे कधी खाली जातील आणि कोणाचा ब्रेक कधी फेल होईल हे सांगता येत नाही. ते पुढे दिसत आहे, त्यांचा तो विषय अंतर्गत विषय, कोणाला द्यावं कोणा नाही, मला नाही वाटत. काही कारणामुळं एखाद्या गैरहजर असला म्हणून त्याला वेगळा उद्देश देणं, वेगळ्या व्यंगलनी बघणं हे उचित वाटत नाही. रोहित पवारांची भूमिका ठाम आहे आणि युवकांना घेऊन ते संघर्ष करत आहेत. आम्हाला कौतुक वाटतं की नव्या पिढीतला एक तरुण पुढे येऊन संघर्षासाठी उभा झाला आहे. ही तरुण महाराष्ट्राच्यासाठी राजकारणाच्या पुढील राजकारणासाठी नक्कीच उपयोगी आहेत म्हणून त्यामध्ये वेगळा अर्थ काढणं उचित होणार नाही. महाविकास आघाडी भक्कम आहे. हे कितीही कोणी काही स्पर्धक म्हणून किंवा इच्छा व्यक्त केली तरी तिकडे विनायक राऊतच जिंकतील हा आम्हाला पूर्णतः विश्वास आहे.
शरद पवार
आघाडीमध्ये समावेशासंदर्भात कधीपर्यंत निर्णय होऊ शकतो?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.